आपला भगवान बिरसा मुंडा की भगवान बिरसा मुंडा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदिवासींच्या आरक्षणाच्या मध्ये घुसू पाहणाऱ्या बंजारा आणि धनगर समाजाला विरोध करण्यासाठी आज या जव्हाण नगरीमध्ये युवा संग, आदिवासी आणि आदिवासी संघर्ष समितीने हा जो भव्य आणि दिव्य मोर्चाचं आयोजन केलं या प्रसंगी मंचावर उपस्थित आपले लाडके माजी आमदार आदरणीय सुनील भाऊ घुसारा साहेब पालघर जिल्हा परिषदेचे माझे अध्यक्ष आदरणीय जी निकम साहेब त्याचप्रमाणे जी सिंगरा साहेब विनायकजी राऊत साहेब त्याचप्रमाणे कमलाजी करुजी धूम साहेब प्रदीपजी वाघ साहेब सुरेखाताई मॅडम उपस्थित सर्व पक्षीय नेता गण माझ्या समोर आणि पाठीमागे उभे असलेले सर्व तमाम आदिवासी बंधू भगिनीनो आज खरंच तुम्हाला धन्यवाद देतो की नुसते काही दिवसापूर्वी संदीप माळीच्या नेतृत्वात आली या ठिकाणी चर्चा झाली आणि आपल्या समाजाला आव्हान केलं आणि तुम्ही सगळ्या लगेच जागृतीने या ठिकाणी पाऊस असताना सुद्धा आलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मित्रांनो या राज्याचं या भागाचं प्रतिनिधित्व मी करतो असे या महाराष्ट्रामध्ये पंचवीस आदिवासी आमदार आहेत चार खासदार आहेत यांची आमची बैठक झाली आदिवासी विकास मंत्री आदरणीय अशोकजी विके साहेब आणि आदरणीय झिरवाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली त्या ठिकाणी आम्ही ठणकून सांगितलं काही झालं तरी चालेल पर आपण बंजारा आणि धनगराला आपल्या मध्ये घुसू द्यायचं नाही जेवढा काय त्याला तीव्र विरोध करून ही त्यांची चाल ही आपण उधळून लावायची अशा प्रकारच्या या ठिकाणी आम्ही आहे आहे फक्त तुमची साथ माननीय साहेबांनी सांगितलं आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे हटायचं नाही आपल्यात सत्य आहे ताकद आहेत एका दहा दहा दिवस आपण महिना महिमा जर त्या ठिकाणी उपासी राहिलो तरी आदिवासी माणसाला काहीच होत नाही त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आम्ही या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने मी तुम्हाला वचन देतो तु। जर वेळ आली तर त्या ठिकाणी आम्ही बंद पाडू त्या ठिकाणी नाही सगळे एकत्र होऊन परंतु आदिवासी मध्ये बंजारा आणि दंगारा घुसून देणार आहे फक्त तुमची साथ हवी आहे आज आहे याच्यापेक्षा दुप्टी नाही त्या ठिकाणी साथ हवी आहे फक्त नाही याच्यासाठी आपला लढायचं आहे आपल्याला मागे पान गटायचं नाही काही लोक आली आणि काही लोक परत गेली असं नाही करायचं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे या ठिकाणी जेव्हा तुमची साथ असेल तेव्हा आम्ही नेते, नेते मंडळी त्या ठिकाणी पुढे जाऊ आणि म्हणून अशाच प्रकारचे साथ द्या आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आता आम्ही या ठिकाणाहून पंधरा जण या ठिकाणी या ठिकाणी प्रांत अधिकारी आहेत त्या प्रांत अधिकारी मॅडमला आपलं निवेदन आपलं जे म्हणणं आहे आपल्या ज्या मागण्या आहेत हे आपण त्या ठिकाणी घेऊन जातो तोपर्यंत तो तुम्ही इथे थांबा ते आपल्या विनंती करणार आहोत आणि मला याचा विश्वास आहे की या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आदरणीय अजितदादा हे सगळेच या ठिकाणी आरक्षणाला आपल्यामध्ये घुसू देणार नाही असा विश्वास या ठिकाणी बाळगतो कारण आम्ही त्यांच्या चर्चा केली परंतु आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे दगाफटा नाही झाला पाहिजे आणि ते सगळे आम्हाला साथ हवी एवढंच म्हणून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराज